पंढरीचे वारकरीन ते अधिकारी मोक्षाचे. जो वारी करतो ना तो मोक्षाचा अधिकारी आहे. आणि काही महत्वाच्या वाऱ्यात एक चैत्री वारी, माघ मासातली वारी, कार्तिकी वारी आणि आषाढी वारी. आता आपण मराठवाड्यातले लोक आहेत. कोरोनामुळे, काही प्रापंचिक आटाआटीमुळे, आर्थिक अडचणीमुळे नाही जाता आलं आपल्याला, तर पैठण आपल्याला जवळ आहे. पैठणला आपण जाऊ शकतो, कारण तिथे देवाचंच वास्तव्य आहे. भगवंतानी तिथे पाणी भरलं, चंदन उगाळलं, कपडे धुतले नाथांचे. देहूला जाऊ शकतो, त्र्यंबकला जाऊ शकतो, सासवडला जाऊ शकतो, आदिशक्ती मुक्ताईला जाऊ शकतो, आळंदीला जाऊ शकतो. हे नाही जमलं तर परिसरात एखाद्या महाराजांचा आश्रम, गुरुकुल, पाठशाळा, संस्था, देवालय असेल आणि तिथे पांडुरंग परमात्मा असतील, तिथे वारी करावी. यापेक्षा सोपं सांगू, इथे नाहीच कुठे जाता आलं तर घरात थकलेली आई आणि किलकिल्या डोळ्याचे वडील पांडुरंग आणि रुक्मिणी माता समजून नमस्कार करावा. पंढरीच्या वारीचंच परमभाग्य त्यांना प्राप्त होईल. बाकी काही करण्याची गरज नाही. पंढरपूर हे मातृपितृ सेवाधाम आहे. म्हणजे पुंडलिकाच्या मातृपितृ सेवेच्या प्रीत्यर्थच परमात्मा भूवैकुंठात पंढरीमध्ये आला आणि विटेवरती विराजमान राहिला. मला बाकी काही नको. पंढरीचा वारकरी वारी चुकोणे दी हरी. या शब्दाचा अर्थ काय? श्रीमंती आहे, कोट्यावधी रुपयाचा बंगला बांधला गणेश महाराज, आणि मुलांनी चांदीच्या ताटात सोन्याच्या वाटीत पंचपक्वान्नाचा बेत मांडला. वास्तुशांत झाली, काल्याचं कीर्तन झालं, पाहुणे रावळे आले, गिफ्ट दिल्या, कपडे लत्ते आहेर झाले, सगळं झालं. आणि मग तो म्हातारा गरिबी जन्मभर भोगलेला, पण आता उत्तम काळ आला. ताट समोर मांडलंय, चौरंग मांडलाय, फुलं माललीत, रांगोळ्या काढल्या, समया मांडल्यात सुनेनं, मुली आल्यात आणि पंचपक्वान्नाचा बेत ताटातला उचललाय असा आणि फक्त आता मुखात जायचं आहे. तेवढ्यात अचानक हार्ट अटॅक आणि हसण्यावर दृष्टांत घालू नका. एका क्षणात म्हातारा पापणी लवेपर्यंत गेला. कोटी रुपयाचा बंगला आहे, ताट भरलेलं आहे, पण मुखात घालायचं की न जाऊ द्यायचं हे हातात आपल्या नाही, त्याच्या आहे, त्याच्या आहे. म्हणून पंढरीला मी येईल, पण वारी न चुकावी याकरता देवा तू कृपा कर माझ्यावर. वारी चुकोणे दी हरी.
पंढरीत अजून एक फायदा आहे. अनेक धर्मातले, अनेक कुळातले, अनेक पंथातले, अनेक प्रांतातले, अनेक भाषेतले भिन्न भिन्न स्वरूपाचे लोक समूहानं एकत्र येतात. तारखी घेऊन निमंत्रण देऊन ज्यांच्या भेटी होत नाहीत ते योगायोगानं आळंदी पंढरीला लीलया आलिंगन देतात आणि पायाला हात लावून म्हणतात, किती वर्ष झाले भेट नाही, पण आज समाधान वाटलं, आनंद वाटला. संत माणकोजी महाराजांची आणि आमच्या केशव महाराजांची अशीच पंढरीत परिक्रमा करताना भेट झाली होती. कोकणातला गोपाळ नावाचा मुलगा त्याच्या आईनं माणकोजी महाराजांच्या चरणी वाहिला. माणकोजी महाराज उठले, प्रदक्षिणा केली आणि माणकोजी महाराज बोधल्याने केशवांच्या भाळी बुक्का लावला. म्हणजे प्रदक्षिणेत, कुंभमेळ्यात, पंढरीच्या वारीत न भेटणाऱ्या दुर्लभ, दुर्मिळ, अवघड, कठीण तपस्वी संतांच्या भेटी होतात. होती संतांची या आणि सांगू सुखाची या गोष्टी. हा तिथला फायदा आहे. पंढरीचा वारकरी वारी चुकोणे दे हरी. पण पुढं
संत संगे सर्व काळ, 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 संत संगे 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 सर्व काळ, संत संगे सर्व काळ, संत संगे सर्व काळ, संत अखंड प्रेमाचा कल्लोळ, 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 अखंड प्रेमाचा पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, पंढरीचा.
गायक आणि पखावज वादकासाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट करा सगळेजण ताकदीनं. वा. संत संगे सर्व काळ, सप्ताहापुरतं नाही, सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. एक जुना दृष्टांत आहे, मी वाढवणार नाही कीर्तन, मी संपवणारच आहे. ते आपण देवीच्या मंदिरात गेल्यावर तुळजापूरला, माहूरगडला, सप्तशृंगीला वा एखाद्या जुन्या महादेवाच्या हेमाद्रीच्या काळातल्या शिवालयात आपण गेलो तर त्याच्यासमोर असे पाण्याच्या विहिरी, बारव, कुंड असायचे, बरोबर आहे ना? काय लॉजिक आहे त्याच्या पाठीमागलचं? गेल्यावर शमरेल्या थकलेल्या माणसाला पिण्यासाठी पाणी मिळावं. किती कंटाळा आला आणि हातपाय धुतले तर हल्लीच्या भाषेत माणसं फ्रेश होतात.
म्हणजे ताजे तवाणे होतात. मग ते पाणी घ्यायचं आणि अंगाला लावायचं. मग त्याच्या मागं अध्यात्म आलं की ते पाणी लावल्यावर इन्फेक्शन होत नाही, समाधान वाटतं, त्वचा नीट राहते, स्मूथ राहते, देवाची कृपा होते, देवीची कृपा होते. या सगळ्या आपल्या भावना झाल्या. याचा अर्थ असा आहे, अंग ओलं झालं की समाधान वाटतं. आपली भक्ती आणि आपलं प्रेम असं ओलावा देणारं असावं, म्हणून कल्लोळ शब्दाचा उपयोग केला. चंद्रभागे स्नान तुका मागे हे चिदान. खूप नद्या आहेत. त्या पद्मपुराणात एक श्लोक असा आला, लक्षम प्रदक्षिणाम पृथिव्याम, 1 लक्ष पृथ्वीच्या प्रदक्षिणा केल्यावर जे पुण्य मिळतं ते सगळं पुण्य गंगेच्या स्नानानं प्राप्त होतं. गंगेला महत्व आहे, कुशावर्तीला महत्व आहे, नर्मदेला महत्व आहे, कन्यागत पर्वात कृष्णा नदीला महत्व आहे, चंद्रभागेला महत्व आहे, इंद्रायणीलाही महत्व आहे. परंतु वारकऱ्यांच्यासाठी एक सुलभ, सोपा, उत्तम मार्ग असा आहे. अवघीच तीर्थे घडती एक वेळा, अवघीच तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया,
डोळा देखली, चंद्रभागा डोळा देखलिया.
अवघीच तीर्थे घडती एक वेळा,
चंद्रभागा डोळा देखलिया.
अवघीच तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया, चंद्रभागा डोळा
आणि त्या चंद्रभागेच्या पात्रात वारीत माणसं भेदाच्या पलीकड वागतात, भेदाच्या पलीकडे. एक प्रसंग माझ्या जीवनात घडलेला सांगतो. तो कोणाचा काय याचा लगेच मुक्काम पोस्ट, पत्ता, ॲड्रेस, आधार कार्ड लिंक मला मागू नका, पण मी दृष्टांत सांगतो. एक वृंदावनातून शिकून आलेले महाराज होते आणि त्या वृंदावनात एक पद्धती आहे की असे ते कथाकार खूप मोठे पाठीवरती केस रुळतात त्यांचे, नाही रुळणे म्हणजे पाठीवरती खेळणे, ते घुंगराळे केस. आणि ते महाराज आणि मी स्नान करत होतो चंद्रभागेत. आता माझ्या दाढीमुळे मी पुरुष हे पक्क कळलं.
आणि तेही महाराज माझ्यासमोर स्नान करत होते. या ग्रामीण भागातल्या माता माऊल्या भगिनी खरंच निर्वैर स्वच्छ प्रेम करणाऱ्या माऊल्या. एका माऊलीनं पाठीला साबण लावली, 2-3 तांबे पाणी घातलं, मीही पाणी घातलं. महाराज माऊली माऊली जय हरी जय हरी. कुठलेत? बीडचे. बाई मी परभणीकडची, तुम्ही परळीकडचे, तुम्ही मी गेवराई, तुम्ही गंगापूरचे. अगो बाई बर बर, बघा ना योगायोगाने भेट झाली. तेवढ्यात मी काय केलं, मी तांबेभर पाणी घेतलं आणि त्या वृंदावनच्या महाराजाच्या डोक्यावर ओतलं. त्या 2-3 माऊल्यांनी पाणी घेतलं आणि त्या महाराजांना साबण वगैरे अशी पाठीला लावून पाणी घातलं. आणि त्या म्हणायला लागल्या, बघ ना माय कुठून आली, कैकी खाली मान घालून जे बसली ती वर. मी त्यांना म्हणलं ती माई नाही तो मामा आहे. दृष्टांत संपला, कोणाचा काय नाही सांगितला. म्हणजे एवढे माणसं प्रेमभऱ्या अंतःकरणानं भेदाच्या पलीकड चंद्रभागेच्या पात्रात वर्तन करतात, वागतात भेदाच्या पलीकड. कुणी कोणाला लाथ लागली तर बोलत नाही, कोणी कोणाचा धक्का लागला तर बोलत नाही, काही नाही. एरवी तुम्ही एकामेकाच्या दरवाजासमोर जा बरं, माणसं सहन करणार नाहीत. आणि चंद्रभागा का महत्वाची? गडवाभर पाणी आणलं की त्याला पूजेचा संकोच तयार झाला, हात लावू नकोस. पण चंद्रभागेत तिथं एक जण अर्घ्य देतो, एक जण ध्वजाला पाणी घालतो, एक जण तुळशीला घालतो, एक जण भक्तांना पाणी घालतो आणि सगळे लोक एकत्रित निर्वैरपणानं वर्तन करतात. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. जगातल्या सगळ्या तीर्थांचं वास्तव्य चंद्रभागेमध्ये असतं, म्हणून चंद्रभागा अत्यंत महत्वाची आहे. मला जरा बरं नाही, त्यामुळं अधिक वेळ वाया न दवडता मी कीर्तनाला इथे पूर्णविराम देतो.